महाराष्ट्रामध्ये आता EVM विरोधात वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरली आहे. महाराष्ट्रात स्वाक्षरी मोहीम राबवून ही मोहीम फते करणार आहे, असे आवाहन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज केले आहे.
विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये EVM वापरण्यात आली. EVMच्या संदर्भात अनेक घोळ झालेत, मॅन्युप्युलेट झालेले आहेत, अशी चर्चा सुरुवात आहे. वंचित बहुजन आघाडी यावेळेस खातं उघडणार होती, परंतु या EVMमुळे खातं खोललं नाही अशी परिस्थिती आहे. तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आम्ही सह्यांची मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, की EVM नको आणि घोटाळा झालाय. मी तमाम मतदारांना आवाहन करतो की आपण ह्या सह्यांच्या मोहीममध्ये सहभागी व्हावं, कारण का आपल्यालाही तसंच वाटते. आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. नमस्कार, जय भीम.